नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्यामध्ये आलेलो आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून गायींचे सर्व प्रकारच्या गायींचे चालू मार्केट रेंज, चालू बाजारभाव हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला गाई म्हशींचे संपूर्ण महाराष्ट्रातील जे प्रमुख बाजार आहेत त्यांचे चालू बाजारभाव पाहता येतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता मित्रांनो, ज्यांच्या मोठ्या गायीसाठी कमेंट येतात तर त्यांच्यासाठी ही गाय आपण दाखवतोय. कधी वेलेली आहे ही गाय?
परवा दिवशी.
परवा दिवशी. खाली काय आहे?
अंतुल्या.
अंतुल्या झालाय का?
हा, शेतकरी आहे आम्ही.
शेतकरी का व्यापारी आहे आपण? गाव कोणतं आपलं?
आम्ही म्हसवडचा आहे.
म्हसवडचं आहे का? बरं, नाव आणि नंबर सांगा बरं आपलं.
माझं नाव तानाजी गोटकडे, सागर दिडवा.
सागर देडवा, तानाजी गुटुकडे. आपल्या मालकीची गाय आहे. काय सांगताय गायची किंमत?
आम्ही 31 सांगितलं. हा
31 लय होतात. द्यायचं घ्यायचं काय होईल?
नाही, मागतेच लाख रुपयाला.
लाख रुपयाला मागतात. दूध किती आहे चालू?
तिथं 37 लिटर पिळले.
37 लिटर.
पिळले.
मग आता जर गिरायक जर आलं तर त्याला किती लिटरची गॅरंटी देणार?
हा, त्याला 37 लिटरची गॅरंटी आमच्या घरी पिळून जाऊ ना.
37 लिटर तुम्ही पिऊन देणार, दोन टायमिंगच.
हा, दोन टायमाच, एका टायमाला नाही.
बर, मोबाईल नंबर सांगा बरं.
आमचा मोबाईल नंबर आहे का तुमचा? 9975 032256.
9975 032256. गाव म्हसवड.
म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा.
चालतंय, ठीक आहे. फायनल किती पर्यंत होईल?
नाही नाही, त्याच्या 10-5 हजार कमी होत्या त्याच्या.
10-5 कमी होतील सांगितलेल्या रकमेपेक्षा. 1.25 लाखाच्या आसपासच गाय सुटेल त्याच्या आत नाही.
हा, त्याच्यात नाही.
चालतं, ठीक. 37 लिटर तुम्ही पिऊन द्या ना. दुधाला दर किती बसतोय तुमच्या इथे? तुमच्या भागात दुधाला दर किती देतात
आता आपल्याला तर वाढलाय 30, पहिला 30च होता, आता 1 रुपया वाढला.
आता? 1 रुपये, 31 रुपये दर. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, म्हसवडची गाय आहे, झाडाला वगैरे मोठे आहे आणि 37 लिटर दूध पिऊन देणार म्हणतायत. तर शेतकरी आहेत, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, या गायची पण आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. गाय वर जर जास्त काय असले तर खाली ठेप्याला सडा अंतर तुम्ही पाहू शकता. ठेप्याला कसे. किती वेळा खाली होणार आहे? किती वेळा खाली होती? पहिला रोय.
हा, सायदा ते.
दाताला कसं? किंमत
किंमत 85,000.
85. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचं 75.
75. तर किंमत पण व्यवस्थित सांगितलेली मित्रांनो. शेतकरी आहेत ना आपण? मोबाईल नंबर सांगा.
7498 337751.
7498 337751. गाव कोणतं?
कटफळ.
कटफळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. वडा एकदा पुढं असं. तर पाहू शकताय, नोट चालू आहे ह्यांची मित्रांनो.
पाहू शकता तुम्ही मित्रांनो, बऱ्याच व्यापाऱ्यांची इथं नोट चालू आहे आणि गायला मागणी पण आहे, कारण किंमत पण व्यवस्थित सांगितलेली आहे आणि गाय ठेप्याला वगैरे पण चांगले आहे, त्यामुळे या गायचा नक्कीच व्यवहार एक 10 ते 15 मिनिटात व्यवहार होऊन जाईल. पाहू शकता या गायची आता माहिती जाणून घेणार आहोत. तर ठेप्याला वगैरे चांगले. किती वेळा खाली होणार आहे?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा. काय किंमत सांगता ह्याची? एकदा. दाताला कसं आहे? 6 दात. द्यायचं घ्यायचं काय होईल? मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल 7709 692052.
7709 692052. गाव कोणतं आपलं? चिंचोली, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. ठेप्याला वगैरे चांगलं कालवड. सायदा ते पहिल्यावर. चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकताय ज्यांच्या पार्टीसाठी कमेंट येतात तर त्यांच्यासाठी पार्टी गाय. तर हिचा व्यवहार झालेला आहे. तर
नाही नाही नाही, किती पण म्हणतो.
हो, किती लिटर दूध आहे?
दूध 6-6 लिटर आहे.
6-6 लिटर दूध आहे का? कितीला व्यवहार झाला?
34,000.
34,000ला हिचा व्यवहार झाला आहे. तर पाहू शकताय. आपलं गाव कुठलं?
कोल्हापूरला दिली एक माळशिरस.
माळशिरस खुडूस. तर
हा.
पाहू शकता कोल्हापूरला व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी व्यापारी.
व्यापारी आहेत का? आणि ती पलीकडली कोणाची?
ही आपलीच आहे.
तुमच्याकडलीच आहे. पार्टीच आहे ना हे पण?
पार्टीच आहे, दुधावर आहे.
दुधावरच आहे. काय किंमत सांगता हिची?
म्हणजे 30,000 रुपये.
30,000 रुपये. तर किंमत पण व्यवस्थित सांगलेली आहे. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. दूध किती आहे चालू?
6-6 लिटर.
6-6.
5-6 5.
बरं, द्यायचं घ्यायचं काय होईल ह्याचं?
द्यायचं काय हजारी कमी करू शेवट.
29ला द्यायची. मोबाईल नंबर सांगा
880 587 67 50.
880 587 67 50. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, 10-12 दिवस वेळेला टायमिंग. दाताला कसं आहे?
साताला.
साय दाते. काय किंमत?
85.
85. द्यायचं घ्यायचं का हिशोबानं सांगा. एक तर व्यापार आहे ना आपला?
75.
75 व्यापार आहे आपला. मोबाईल नंबर सांगा आपला.
88 88 71 85 71.
88 88 71 85 71. गाव कोणतं आपलं?
गोनेवाडी.
नाव काय आपलं?
संदीपान गरंडे.
चालतं, ठीक आहे. फायनल काय होईल ह्याचं? तेवढंच 75. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता या कालवडीचा व्यवहार झालेला आहे. तर किती रुपयाला ह्याचा व्यवहार झाला? 75ला झाला. दाताला कसं आहे?
6 दात.
साय दाते आहे. बर, कुणी घेतलंय? शेतकरी घेणार कोण?
शेतकरी.
कोणत्या भागातले? मिरजला गेलं. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता यावरून तुम्ही मार्केट रेंज अंदाज लावू शकता. कालवड चांगला आहे. कच्चा आहे जरा. किती दिवसाचा कच्चा आहे? 15 दिवसाचा. चालतं, ठीक आहे. बरं, असू दे. किंमत काय सांगता ह्याची किंमत? ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. 1,20,000. द्यायचं घ्यायचं काय होईल?
हा द्यायचं घ्यायचं 1.10ला. मोबाईल नंबर सांगा आपला. 8007 66 21 70. गाव कोणतं आपलं? शेतकरी आहे ना आपण? दाताला कसं आहे हे कालवट? वेद किती आहे? दुसरं. किती पिलंय पहिल्या वेताला? पहिल्या वेताला किती पिलं? 10-12 एका टाइम. तर तुम्ही पाहू शकताय ठेप्याला वगैरे गाय कसे. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता या गायची माहिती आपण जाणून घेणार आहोत. साडाला वगैरे चांगले. वेत किती आहे हो काका याचं? दुसरं वेत आहे का? किती लिटर पिले मागच्या वेताला?
10 11 10.
10 11 10 11. डोळ्यातनं पाणी गायते काय
हे जरा लागले, बिला लागल्यावर.
लागलंय का? काय किंमत सांगता?
90,000.
90. द्यायचं घ्यायचं का? 70 पर्यंत. 70 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा.
9834 92 05 58 58.
9834 92 05 58. गाव कोणता?
लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मण दहिवडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आपलं नाव नंबर सांगेल.
धनाजी सुरेश शेजाव.
हा.
9834 92 05 58.
9834 92 05 18 58.
05 58. 58.
गाव कोणतं? लक्ष्मण दहिवडी. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. आणि अजून एक सूचना की गाय खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा. गायचं कान, दात, सड वगैरे सर्व चेक करून घ्या. तर पाहू शकता मित्रांनो, हे आपण कालवडीची माहिती आपण जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे चांगला आहे, साडात अंतर. किती दिवस बाकी आहेत हिला?
10 दिवस.
10 दिवस. दाताला कसं आहे?
जुळे.
जुले का? काय किंमत सांगता?
एकदा.
1.10. द्यायचं घ्यायचं?
हिशोबानं.
हिशोबानं आलं तर द्यायचं. शेतकरी आहे, व्यापारी आहे? शेतकरी. नाव आणि पत्ता सांगा बरं.
अमोल मसाला गोनेवाडी.
अमोल मासा गोनेवाडे, तालुका मंगळवेढा.
मंगळवार.
मोबाईल नंबर सांगा आपला.
9112625397.
बरं चालतं, ठीक आहे. किती पण सोडायचं फायनल? तर दुसरे आपण कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, झाडाला वगैरे मोठी गाय आहे आणि ठेप्याला पण चांगले आहेत. तुम्ही पाहू शकता. याची किंमत वेळ जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली होती ही गाय?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा.
हा, शेतकरी, शेतकरी.
शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण? शेतकरी. किती लिटर पिले दुधाला?
तिला 25 लिटर पिळी बा.
25 लिटर पिली, 12-12.
हा.
किंमत काय सांगता याची?
तिचे 1.10 सांगतो.
1.10. द्यायचं घ्यायचं काय होईल?
मागच्यात 90-95ला मागच्यात.
मोबाईल नंबर सांगा.
9552 04 6557.
9552 04 65 57.
हा.
गाव कोणतं आपलं?
आमचं फलटण.
फलटण, तालुका फलटण, जिल्हा सातारा. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर गाय मोठे, अंगाची साडाची दुधाची गॅरंटी देणार.
हा, 25 लिटरची गॅरंटी.
चालतं, ठीक आहे.
तर पाहू शकता या गायची पण माहिती जाणून घेणार आहोत. वेळेला किती दिवस बाकी आहेत? वेळेला
गाईला 10 दिवस टायमिंग आहे.
10 दिवस. किंमत काय?
किंमत 70,000 रुपये.
70,000. किती लिटर पिलेले?
ती 24-25 चाललेले.
24-25 चाललेले. गॅरंटी का?
हो, गॅरंटी.
अंगाची साडाची काय फॉल्ट आला तर माघारी.
अंगाची साडाची. हो.
मोबाईल नंबर सांगा.
9527 160 190.
9527 160 190. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
व्यापार आहे.
व्यापार आहे का? ही पण तुमच्याकडलंच आहे?
हा, हे आपले.
दाताला कसं आहे?
ही आदत आहे.
आदत आहे. बाजार कसा आहे दात चालूला?
चांगला आहे.
चांगला आहेत का? तर मित्रांनो, दुधाला फिक्स रेट केल्यामुळे बाजार वगैरे चांगला आहे. तर ही कालवड पण चांगला आहे. खाली कासाला अल्फा उतरलेला आहे. काय सांगता ह्याची?
ही जी आम्ही एकदा
दाताला आदत आहे. किंमत?
एकदा सांगतो आम्ही.
फायनल हे सगळं
देऊ हिशोबाने.
चालतंय, ठीक आहे.
ही
पाहू शकता का? तर दुसरी गाय आता कव्हर करतो. तर पाहू शकता मित्रांनो, ही ताज्या आत्ताच खाली झालेले आहे. तर काय काय किंमत सांगता ह्याची?
एकदा.
एक दहा. किती लिटर पिल्याला?
18.
18-20. मग किती वेळा खाली झाली ही?
हे तिसरा.
तिसरं का चौथं? मोबाईल नंबर सांगा या आपला.
मोबाईल नंबर माहीत नाही.
मोबाईल नंबर माहित ना. तर पाहू शकताय गाय. शेतकरी आहे, व्यापार आहे? व्यापार ना, व्यापार आहे. तर पाहू शकताय गाय कशी. चालतं, ठीक आहे. तर मित्रांनो, सांगोला येथील आजचा काय बाजार आपण येथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा, जेणेकरून बाकीच्या इतर शेतकऱ्यांना पण त्यांना घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील किंवा बाजारात काय चाललंय हे समजून घेता येईल. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.